नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खमंग व खुसखुशीत मुगदाळीचे भजे. चला तर मग सुरुवात करूया. मुगदाळीचे भजे तयार करण्यासाठी आपण ही मुगडाळी मुगदाळीचे भजे तयार करण्यासाठी आपण दोन वाटी मुगडाळ पाण्यात भिजत ठेवली होती. आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका मिक्सर जारमध्ये ॲड करायचं एका मिक्सर जारमध्ये आपण ही टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला पाच ते सात लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. एक इंच आलं ॲड केलेलं आहे. तीन ते चार मिरच्या आपण यामध्ये ॲड करायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम दरदरीत असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. लगेचच आपण भजे तयार करायला घेऊ. बाउलमध्ये आपण पहिले हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मोठ्या साईजचा कांदा आपण एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये ॲड करायचा आहे. कांदा पूर्णतः ऑप्शनल आहे. भरपूर अशी कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. डाळ वाटताना आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. यामध्ये आपल्याला सोडा वगैरे काही वापरायचा नाहीये. डाळ आपण चार ते पाच तास भिजत ठेवली होती, त्यामुळे भजे एकदम हलके फुलके तयार होतात. यामध्ये आपल्याला थोडासा जिरा ॲड करायचा आहे. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण भजे तयार करायला घेऊ. एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित तापलंय. आता आपण भजे सोडवून घेऊ. अशा पद्धतीने कढईमध्ये मावतील तेवढे आपल्याला यामध्ये भजे सोडवून घ्यायचे. आता आपण भजे पलटी मारून घ्यायचे. दुसरी बाजू व्यवस्थित तळून घेऊया. एकदम मंद गॅसवरती आपल्याला दोन्ही बाजूनी हे भजे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आपल्या भज्यांना. आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच हे काढून घेऊयात.
लगेचच आपण दुसरी बॅच करायला घेऊया. अशा पद्धतीने आपण भजे सोडून घ्यायचे तेलामध्ये. कढईमध्ये मावतील एवढे आपल्याला हे भजे यामध्ये सोडून घ्यायचे. आपली दुसरी बॅच देखील एकदम छान तळली गेलेली आहे, एकदम सुरेख कलर आलेला आहे. आता हे देखील आपण काढून घेऊया. तयार आहेत आपले हे मुगदाळीचे भजे. एकदम खमंग कुरकुरीत असे आपले भजे तयार झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम कुरकुरीत असे आपले भजे तयार झालेले आहेत. एकदम पोकळ असे हे आपले भजे सोडा न वापरता आपण हे तयार केलेले आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.